देवदिवाळी साजरी करण्यामागे अशी श्रद्धा आहे की या दिवशी देवदेवता स्वर्गातून पृथ्वीवर येतात आणि दिवाळीचा सण साजरा करतात. म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथील गोदा तीरावर विशेष उत्सव आयोजित केले जातात. या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे शिवशंकरांचा रथोत्सव साजरा केला जातो. यासह मंदिर परिसरात दिव्यांची रोषणाई आणि फटाक्याची आतिषबाजी केली जाते. नाशिक येथे सुद्धा गोदाकाठावर विशेषतः रामतीर्थ येथे अनेक दिवे लावले जातात. या व्यतिरिक्त देव दीपावली हा खंडोबाच्या देवस्थानांमध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देव दीपावली किंवा मोठी दिवाळी. या दिवशी खंडोबाच्या म्हणजे मल्हारी मार्तंडाच्या देवळात दीपोत्सव करतात. त्याचबरोबर प्रांतावार सणांचे महत्त्व वेगवेगळे असते. देवदिवाळीबाबत सांगायचं झालं तर उत्तर भारतीय लोक त्रिपुरी पौर्णिमेलाच भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या